लाडक्या बहिणींनो, आपलं स्वागत आहे MX मराठीमध्ये. बघा लाडक्या बहिणींनो, आज 3 महत्त्वाचे मुद्दे जे आहेत आपल्याला सरकारकडून आलेले सूचना आणि 3 महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे. एक तर पहिला मुद्दा, eKYCची मुदतवाढ होणार का, सरकारकडून काही अपडेट आले का? दुसरा मुद्दा आहे, जून, जुलै, ऑगस्टचे ज्यांचे पैसे रुकले आहेत त्यांच्यासाठी कोणती नवीन तारीख आलेली आहे का, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी काय असणार आहे. आणि तिसरा मुद्दा आपल्याला एक आहे की तो म्हणजे ज्या लाडक्या ताईंचे फॉर्म चुकलेले आहेत भरण्यासाठी त्यांना एडिटचं ऑप्शन भेटणार का, काय म्हणतात नवीन सरकारी नियम, काय सांगितलं आदितीताई तटकरे यांनी आणि आपल्याला याबद्दल काय काय पाहायचं आहे, किती दिवस वाट बघायची आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. यासोबतच आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता केव्हापर्यंत भेटू शकतो याचा एक छोटा टेंटेटिव्ह अंदाजसुद्धा आलेला आहे, तो सुद्धा आपल्याला पाहायचा आहे. बघा, व्हिडिओमध्ये पहिला मुद्दा येतो की आपल्याला eKYC करताना काही तांत्रिक चुका झाल्या असतील, काही तांत्रिक चुकामध्ये जे आहे आपल्याला नाव, गाव, पत्ता निवडताना काही चुका झालेल्या असतील, कास्ट निवडताना काही चूक झाली असेल, यासोबतच काही दुसऱ्या चुका कुठे क्लिक करायचं चुकून दुसरीकडे क्लिक केलं असेल, होयच्या जागी नाही झालं असेल, नाहीच्या जागी होय गेलेलं असेल, मग अशा वेळेस काय करायचं? तर दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत. आदितीताई तटकरे यांनी परवा प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की लाडक्या बहिणींना चिंता करायची गरज नाही आहे, चिंता करून काही फायदा नाही आहे. तुमच्या फॉर्ममध्ये जे आहे ऑप्शन येणार आहे की माझे पती हयात नाहीत, माझे मिस्टर हयात नाहीत, माझे वडील हयात नाहीत आणि मग तिथे जे आहे त्यांना डेथ सर्टिफिकेट जोडायचं आहे. एखाद्या वेळेस डिवोर्स असेल तर डिवोर्स सर्टिफिकेटसुद्धा जोडता येईल, पिन आहे. मात्र लाडक्या ताईंनो, एक गोष्ट आदिती ताईला मेन्शन करून कमेंटमध्ये सांगा की बाबा लाडक्या ताईंची जर पतीने एखाद्या वेळेस सोडलेलं असेल, अविवाहितच असतील मात्र सोडून दिलेलं असेल, त्यांनी काय करायला पाहिजे? कारण त्यांचं असे बऱ्याच बहिणी आहेत, त्यांचे पती सोबत राहत नाही तर त्यांचं पटत नाही, मग त्यांनी यामध्ये काय करायला पाहिजे? ते तर देणार नाहीत ना आधार, मग काय करून काय उपाय करायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. यासोबतच दुसरी गोष्ट म्हणजे लाडक्या ताईंनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, एडिटचं ऑप्शन द्यायचं असेल किंवा आता तुम्हाला हे एक नवीन ऑप्शन द्यायचं असेल तर मग मात्र आता तुम्हाला उरलेतच 3 दिवस, मग 3 दिवसासाठी ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत का? तर नाही, तुम्हाला सपशेल मुदतवाढ भेटणार आहे आणि ती मुदतवाढ 31 तारखेपर्यंत तुम्हाला अंदाजित भेटणार आहे. मुदतवाढीमध्ये जे आहे तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे. एडिटचं ऑप्शनसोबतच तुम्हाला पती किंवा नवरा किंवा आपले वडील जे आहेत समजा हयात नाही येतं तर त्यांच्यासाठी डेथ सर्टिफिकेट किंवा आणखीन समजा डिवोर्स सर्टिफिकेट आणि ज्यांचे पतीच हयात नाही, डिवोर्स झालेला आहे, डिवोर्स झालेला नाही आहे, जे पतीसोबतच राहत नाहीत त्यांच्यासाठी काय ऑप्शन येईल, हा एक मात्र पॉईंट आणखीन तसं त्यांनी सरकार म्हणून सॉल्व्ह केलेला नाही. खरं तर सरकार खूप लास्टच्या वेळी जागली. हे पहिल्या दिवसापासूनचे मुद्दे होते, मात्र या मुद्द्याला कोणी हात घातला नाही आणि आपण सारखं आरडत होतो तर मात्र हे इतके दिवस लागतील मायबाप सरकारला समजून घ्यायला असं आपल्याला कधीच वाटलं नव्हतं. मात्र इतके दिवस लागत आहेत हे बघून आता एक गोष्ट लक्षात येत आहे की मुदतवाढ तर होणारच होणार, नक्की होणार. मात्र आपण त्यावर बसायचं नाही. आपल्याकडे शेवटचे 3 दिवस आहेत, आपण 2 दिवस आणखीन वाट बघू शकतो. मात्र शेवटच्या डेडलाईनमध्ये म्हणजेच 17 तारखेच्या संध्याकाळी किंवा 18 तारखेच्या सकाळी आपल्याला eKYC करायची आहे. आपल्याकडे आज 15 तारीख आहे, उद्या 16 होऊ शकते. मग 2 दिवसच आपल्याकडे आहेत. बघा, 17-18वा दिवस आपल्याला हातातून जाऊ द्यायचा नाही आहे. 17वा 18वा दिवस आपल्यासाठी टर्निंग असेल, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट जी आहे, मुदतवाढ तुम्हाला भेटेल का, तर 99% चान्स आहे की मुदतवाढ तुम्हाला भेटेल, कारण आणखीन एडिटचं ऑप्शनच आलेलं नाही. आणखीन 1 कोटीच्या वर लाडक्या बहिणींचे फॉर्मच भरले गेलेले नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे आणखीन eKYC करताना येणारे जे त्रास आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, तर पतीचे सर्टिफिकेट कुठं अपलोड करायचे, पतीचे नाव कुठं टाकायचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आलेल्या नाहीत. त्यामुळे सरकारला ह्या 2-3 दिवसात ह्या गोष्टी येणं ह्या सोप्या नाही येतात, कारण आत्ताच जर त्यांनी घोषणा जरी केली असेल तरी मात्र त्यांनी काय करायचं काय नाही ह्या त्यांचा प्रश्न असेल. मात्र आपण लॅबरली त्यांच्याकडे बघण्यासाठी, वाट बघण्यासाठी आपण जाणार नाही. तर आपल्याकडे कधी दिवस आहे तर 15-16 तारीख शेवटची डेट आहे. 16 तारखेनंतर आपण जास्त दिवस वाट बघायचा नाही आहे. आपण 17ला फॉर्म एडिट करायचा. जर ज्यांचे पती हयात नसतील, एक्सपायर झालेले असतील, ते त्यांनी मग काय करायचं, आपल्या दुसरे जे कोणी प्रियजन असेल, वडील, भाऊ असेल, वडील असेल, आई असेल, त्यांनी त्यांची eKYC करून घ्यायची. आणि नंतर एडिटचं ऑप्शन आलं, काही पतीचं हयात नसेल तर तुम्ही डेथ सर्टिफिकेट एडिट करून टाका असं ऑप्शन आलं तर मग मात्र आपण पुढची प्रोसेसला लागू. मात्र तुम्हाला 17-18 तारीख ओलांडू द्यायची नाही आहे, कारण परत एकदा जर हे झोपले तर मात्र जागे होणं मुश्किल आहे. कारण मग त्यांना वाटतं की ज्यांनी फॉर्म भरला नाही ते चुकीच्याच होत्या, खोटारड्याच होत्या आणि हवेत तीर मारू शकतात हे. त्याच्यामुळे त्यांच्यावर आपल्याला विश्वास जास्त ठेवायचा नाही. आपण 16-17 तारखेमध्ये लाडकी बहिणीची eKYC करून घ्यायची, एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मुदतवाढ होऊ शकते, 99.99% मुदतवाढ होऊ शकते. तेही आपल्याला मुदतवाढ कधीपर्यंत होऊ शकते तर 31 तारखेपर्यंत विथ ऑप्शन. आणि तिसरा पॉईंट आपल्याकडे येतो तो नोव्हेंबरची पेमेंट कधी भेटणार, रेग्युलरमध्ये जी नोव्हेंबरची उरली.
त्यासाठी आपल्याला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की 18 तारखेला लाडक्या बहिणीचा शेवट होता. सध्या आचारसंहिता चाललेलो आहे आणि आचारसंहितेमध्ये पेमेंट देता येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इलेक्शन तोंडावर आहे. इलेक्शन तोंडावर आहे म्हणजे काय, तर 16 का 17 तारीख जी आहे फॉर्म भरण्याची शेवटची डेट होती आणि तिथून जे आहे मला वाटते 3 तारखेला डिसेंबरच्या काहीतरी नगरपालिकेचं इलेक्शन आहे. त्या अगोदरच म्हणजेच 25 तारखेला आपल्याला जे आहे पूर्ण पैसे भेटू शकतात. 25 तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण हप्ता भेटू शकतो, जेणेकरून आपल्याकडून जे आहे लाडक्या ताईकडून जे आहे ग्रामीण भागातल्या, तालुका भागातल्या लाडक्या ताईंना पूर्णपणे जे आहे मदत करता येईल आणि ते सरकारकडे जे आहे नगरसेवक वगैरे निवडून आणता येतील. म्हणजे असा सरकारचा प्लॅन असू शकतो. कन्फर्म तुम्हाला 3 डिसेंबरच्या आधी, 4 डिसेंबरच्या आधी पैसे भेटणार, एवढी गोष्ट कन्फर्म ठेवा. कारण इलेक्शनच्या आधी जर पैसे नाही दिले तर मग कायच फायदा त्यांनी सरकारी योजना राबवून. त्याच्यामुळे एवढं तर लॉजिक आपल्याला सुद्धा येतं की इलेक्शनच्या आधीच पैसा भेटणार आणि पहिला हप्ता जे आहे आपल्याला 25 ते 30 तारखेच्या दरम्यान भेटणार. आता दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, दुसरा हप्ता तुम्हाला सांगतो, ही इलेक्शन झाली की महानगरपालिकेची इलेक्शन आहे, त्यांच्यासाठी ती सुद्धा खूप महत्त्वाची इलेक्शन आहे. मग त्या इलेक्शनची सुद्धा डेट लगेच येणार, आचारसंहिता लगेच लागू होणार. मग मात्र तुम्हाला दुसरा सुद्धा हप्ता डिसेंबरच्या मध्येच भेटणार. डिसेंबरचा हप्ता डिसेंबर झाल्यावर भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे 2 महिने खूप आनंदाचे आहेत. तुम्हाला हप्ता बोनसच भेटत जाणार, एवढं असं लक्षात ठेवत जा. आणि तिसरी गोष्ट आता सॉरी चौथी गोष्ट की ज्यांचे फॉर्म जे आहेत मागं चुकले होते आणि त्यांचे जून, जुलै, ऑगस्ट किंवा हो सप्टेंबरचे तर पैसे भेटले, जून, जुलै, ऑगस्ट 3च महिन्याचे पैसे राहिले, मग त्यांचे 4,500 एकत्रित कधी येणार आहेत? तर बघा, 2 कंडिशन होत्या. फॉर्म चेक केल्यानंतर मात्र त्यांना लक्षात आलं की काही बहिणींनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले आहेत आणि मग त्यांनी 26-27 लाख फॉर्म बाजूला केले. मग त्या फिल्टरमधून त्यांना एक गोष्ट लक्षात आली की फॉर्म चेक करता करता त्यांचा जो डाटा आलेला होता 27 लाख बहिणीचा, तो फिल्टर झाला आणि त्याच्यातून जवळपास 90% जे फॉर्म आहेत ते आपल्याला पाहायला भेटत होतं की सक्सेसफुली सक्सेस झाले होते. फक्त 10% जे फॉर्म आहेत म्हणजे तेच अपात्र झाले होते. मग मात्र 90% फॉर्म म्हणलं तरी 20 एक लाख 25 लाख लाडक्या बहिणींनी काय करायचं? तर मग त्या 25 लाख लाडक्या बहिणींसाठी सरकार परत एकदा रुळावर आणायच्या तयारीतच होतं की लगेच eKYC card. आता ह्या eKYCमधून सरकार चेक करणार की अजून किती घसरणार, किती लाडक्या बहिणी बाद होतील आणि ह्या eKYCच्या अपडेटच्या शेवटच्या टप्प्यानंतर मात्र त्याच्या पुढच्या हप्त्याला तुम्हाला तुमचा मागचा राहिलेला हप्ता भेटून जाईल. त्याच्यामुळे चिंता करू नका, ते सुद्धा हप्ता भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.